नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची वाघमारे यांच्या उपोषणाला भेट, तब्येतीची विचारपूस करत काळजी घेण्याची केली विनंती. माजी नगरसेवक रविकिरण वाघमारे यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देत उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर मागील 4 दिवसापासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. श्री वाघमारे यांची विचारपूस करण्यासाठी विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, विविध समाज संघटनेचे पदाधिकारी येऊन भेट देत आहेत. सोमवारी डॉक्टर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन प्रशासनाला आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा अशी निवेदनाद्वारे मागणी केली. तसेच माजी मंत्री तथा राष्ट्रवादीचे काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयप्रकाश दांडेगावकर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन रविकिरण वाघमारे यांची विचारपूस केली. तसेच तब्येतीची काळजी घेण्याची विनंती केली. यावेळी त्यांच्या समवेत कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.